दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजता कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गणेशोत्सव दोन हजार पंचवीस संदर्भात शांतता कमिटीची बैठक पार पडली आहे. या बैठकीस शिर्डी विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुहास जगताप तसेच पालिका व पोलीस प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बैठकीला कोपरगाव शहरातील व तालुक्यातील विविध श्री गणेश मंडळांचे प्रमुख, अध्यक्ष व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस प्रशासनाचे मार्गदर्शन गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तसेच उत्सव शांततेत व सुरक्षिततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. यावेळी मिरवणुकीत आवाजाची पातळी नियंत्रणात ठेवणं, वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवणं, सार्वजनिक सुरक्षेची काळजी घेणं व कायदेशीर नियमांचं काटेकोर पालन करणं या बाबींची शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनी विशेष मार्गदर्शन केलंय. मंडळाचे आश्वासन. बैठकीत उपस्थित सर्व गणेश मंडळांनी उत्सव काळात पोलीस प्रशासनाला पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिल्यानंतर बैठक संपवण्यात आली. रोखठोक मराठीसाठी प्रतिनिधी शहबाज कुरेशी, कोपरगाव.
आज कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे कोपरगाव शहर आणि कोपरगाव तालुका हद्दीतील सर्व जे गणेश मंडळ आहेत, जवळजवळ अडीचशेच्या पुढं गणेश मंडळ आहेत, या सर्वांची आज गणेश मंडळ पदाधिकारी, पोलीस पाटील या सर्वांची मिटिंग घेण्यात आली आणि त्या मिटिंगच्या अनुषंगाने त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या, काही मागच्या वर्षी त्यांना आलेल्या अडचणी असतील, म्हणजे विसर्जनाच्या संदर्भात आलेल्या अडचणी असतील, रोडच्या संदर्भात आलेल्या अडचणी, या सर्व जाणून घेतल्या असून त्यांना संपूर्ण हा गणेशोत्सव चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी संबंधित नगर परिषद, पोलीस विभाग, एम एस ई बी या सर्वांच्या सहकार्यानं त्या सूचनांची पूर्तता करून खूप चांगल्या प्रकारे ह्यावेळेसचा गणेशोत्सव साजरा करण्यासंदर्भात ही मिटिंग घेण्यात आली. कोणतीही जातीय आणि धार्मिक तेढ निर्माण होऊ नये, सोशल मीडियाच्या माध्यमातून कुठेही काही अफवा पसरू नये आणि जर तसं काही झालं असेल तर सदर बाबतीतले व्हिडिओ, कमेंट्स या पुढं फॉरवर्ड करू नये, अशा प्रकारच्या सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहेत. आणि काहीही अडचण आली तर पोलीस प्रशासनाशी केव्हाही संपर्क साधण्याबाबत संबंधितांना सांगण्यात आलेले आहे. सर्वांना आगामी गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.